कसं आहे, ज्याचा जन्म चक्रीवादळात झालाय ना त्याला रोजच्या येणाऱ्या वादळांचं काहीच वाटत नाही. रोजच चक्रीवादळ असते आमच्याकडं. <laughs> मग चक्रीवादळातून रोज बाहेर येऊन येऊन किंवा रोज लढायला शिकून शिकून एवढ्या तेवढ्या वादळांचं काहीच वाटत नाही. खरं आहे ना? असंच असतं. जेव्हा स्वतः एक्सपिरियन्स घेत नाही, रोज चक्रीवादळ म्हणजे जेव्हा स्वतःच्या आयुष्याकडून तुम्ही खूप गोष्टी प्रत्यक्ष अनुभवातून शिकता, ती गोष्ट तुम्हाला जगातली कुठलीच युनिव्हर्सिटी शिकवू शकत नाही आहे. म्हणून म्हटलं की स्वतःचं आयुष्य चक्रीवादळातून रोज नव्यानं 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 सोडवताना इतरांच्या आयुष्यातली वादळ अगदी सहजासहजी आपण सोडवतो. आणि तेच तर स्किल असतं. आणि <laughs> तोच आनंद आणि तो सुखावणारा आत्मा, एवढंच असावं जीवन.
इकडे बारीक आहे ना.
खरं आहे ना? मला ना लहानपणापासून बऱ्याच गोष्टींचे असे चांगल्या चांगल्या गोष्टी म्हणजे ते छंद होते. आत्ताशी कळतं की ते चांगले छंद होते. असे गुंता दिसला ना, धाग्यांचा गुंता किंवा अशा गाठीत गाठ बसते बघ, लोकरीचा झालेला गुंता. म्हणजे मम्मी ते वायरीच्या पिशव्या छान विणायची, बऱ्याच जणांना त्यांनी शिकवले. तर त्या वायरीचा झालेला गुंता ते सोडवायला फार आवडायचं. असं सोडवता सोडवता नात्यातले गुंते, आयुष्यातले गुंते माझ्याही अनावधानानं मी सोडवू लागले. माझ्या एक लक्षात आलं होतं, खूप घट्ट गुंता होतो ना धाग्यांचा, तेव्हा मला सवय काय लागली, अनुभवाने शिकलो ना आपण, की ते सैल सोडायचं, ओढाताण करत बसायचे नाही. त्या गाठी आहेत ना, सैल करत राहायचं, सैल करत राहायचं. सैल गेल्या की त्या स्पष्ट दिसू लागतात. गाठी सैल करायच्या फक्त. खूपसा घट्ट गुंता आहे ना, ओढाताण केली, कटकट केली नाही, गोंधळ होतो. पेक्षा त्या गाठी सैल करायच्या, मग त्या स्पष्ट दिसतात. स्पष्ट दिसल्या मग एक एक गाठ सवडीनं सोडवता येते. तसंच नात्यातल्या गाठींचाही गुंता एक स्पेस द्या, नात्याला स्पेस दिला की मग काही नाही, हळूहळू हळूहळू प्रत्यक्ष अडचण लक्षात येते, हळूहळू एक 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 कलाकलानं सोडवता येते. हाच असतो. त्याला कुठलीही युनिव्हर्सिटी जगात अजून अवेलेबलच नाही आहे हे शिकवणारे. त्याला प्रत्यक्ष अनुभवातून जावं लागतं. आणि असा कुणालाच असला अनुभव येऊ नये, हा ना. सांगणं सोपं आहे, 3 मिनिटाच्या व्हिडिओत 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये एक 30-40 वर्ष नाही ना उठता येत. एका वर्षात 365 दिवस असतात. एका वर्षात 365 दिवस असतात. बरं, त्यात आम्हाला वळण लावणारे आधीच तापून सुलाखून बाहेर आलेले, बरोबर? प्लस आमचे अनुभव 40 वर्ष आणि आत्मा किती जन्माचे संस्कार घेऊन आला असतो तेही वर्ष. हे सगळं कॅल्क्युलेट केलं ना तर कदाचित हजारो वर्षाची तपश्चर्या लागते तेव्हा एखादा आत्मा घडतो. आपण म्हणतो ना ह्याच्या बाबतीत हे असं का, आमच्याही बाबतीत असं घडलं, पण उत्तर असं का निघालं? तर कदाचित तुमच्यावर हा प्रसंग यासाठी येतो, जगापुढं तुमचं उदाहरण द्यायचं असतं की तुम्ही ह्या प्रश्नातून, ह्या प्रसंगातून कसा मार्ग काढला, किंवा कुठल्याही टोकाला न जाता कोणता मार्ग आणि कसा मार्ग शोधता येतो हे दाखवण्यासाठी प्रत्येक पद्धतीच्या दुःखाची, प्रत्येक पद्धतीच्या प्रसंगाची तुमच्या आयुष्यावर सावली येते आणि तुम्ही तितक्याच निर्भीडपणे ते पूर्ण करताय. चालवणारा तो म्हणजे अन्न वस्त्र निवारा याच्यासोबत अध्यात्माच्याही जोड आता आयुष्य जगण्याला गरजेचे आहे. ही आईवडिलांपासून दुखावलेली, अहंकाराने, इगोने, कलीच्या प्रभावाने ग्रासलेली तरुणाई आईवडिलांना सोडून राहते. बंधन नकोय, नको आईवडिलांचं बंधन, नको नवऱ्याचं बंधन, नको सासू-सासऱ्यांचं बंधन. ही तरुणाई फक्त स्वतःच बघायचं, ह्यांना लाईफचं, आयुष्याचं स्वातंत्र्य अनुभवायचं आणि त्याच आनंदात त्यांना जगायचं असं आहे. त्यामुळं जर ह्यांना मोकाट सोडलं अवघड होईल. एक सांगा ना मला, आपण ते गावाकडं गाई म्हैशी जे असतात त्यांना ते नाकातून काय बांधतात, ते काय म्हणतात रे ते मला नाही माहीत, काहीतरी माहिती होतं, नाकातून काय ते होतात, तर ते लहानपणीच बांधतात ना, मोठं झाल्यानंतर ते जनावराला बांधता येतं का? नाही येत. व्यसन म्हणतात बहुतेक त्याला. सांगा मला कमेंटमध्ये, सिरियसली मी विसरली. तर तिची जी व्यसन असेल कदाचित, तर ती ओवून घ्यावी लागते ते लहानपणीच. तसंच काहीसं ह्या मनसंस्काराचं आहे. जर मुलं मुली करिअर वगैरे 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 जे चाललंय तुमचं, आत्ता आत्ता मी पण अनुभवातनं गेल्यावर लक्षात येते माझ्या, इतकं सोपं नाही आहे जग बदलणं, बट ठीक आहे. मग तुम्ही ॲटलिस्ट त्यांना अध्यात्माचं तरी एक ज्ञान द्या की असं होऊ शकतं आणि ज्या त्या एजमध्ये त्या गोष्टी गरजेच्या असतात. यांना कळत नाही की मला असं होतंय का, अहंकार दुखवतो, हार्मोनल इम्बॅलन्समुळे त्यांना एकटं एकटं वाटतं, हा सगळा विषय राहतो आणि त्यामुळे ही मुलं मुली भरकटत जातात. आणि आपण आईवडील कळतं पण म्हणजे लक्ष देत नाही की असं का होतंय ते, पण त्यांना ती गरज असते हे त्यांनाही माहीत नसतं आणि आपल्यालाही लक्षात येत नाही. पण ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार व्हावा. मी तर मेल केला आहे, आता मेल कुठपर्यंत पोहोचतोय आणि कधी पोहोचतोय आणि कधी वाचतायत I don't know. पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचवा. तर मी ट्राय करते इंग्लिशमध्ये बोलण्याचा, कदाचित इंग्लिशमध्ये बोलल्यावर कळेल माझं नोडक मोडकं तुडकं English. I am trying to come in focus. I am trying to focus on the subject of current situation in our society, that extramarital affairs or youngsters are living alone, live in relationship. They are enjoying their independence. They don't want to. They don't want any bond, any burden, or any contract like, yeah. Or otherwise, we can say that to listen of parents, to listen of their life partners or the in-laws families who are, they want to take their decision of life on self. So as like <clears throat> in villages we put the vesan, in Marathi it's called as vesan. We put the vesan in the small cow dung's nose or buffalo's baby's nose in very childhood, because it's easy to Same like there is need of putting this lesson of sanskar, lesson of adhyatmic, be spiritual, teaching in schools, as like we are <laughs> called as life, in life the needed, most needful things are food, water and the shelter. So I think now we in our society we have added education is the fourth most important thing, but there is also a fifth thing of be spiritual, how to be spiritual. Meditation is must. We are focusing to develop the brains of our children. We are focusing on the brains educational, but in our society the need is to focus on their spiritual growth, their mind satisfaction. The need is that. So if we start something in from childhood in schools, it will help to be mature youngsters. Youngsters are easily go in depression because of they don't have a knowledge to handle the situations, critical situations like emotional situations. So it's the need of the society. I think if my emotions, what my concern of talking this, if purpose of my this video reaches to the concerned person, please note this thing, as my mother tongue is Marathi, so it's comfortable to me to talk in Marathi. But I believe in that if your purpose is clear, if your emotions are much, much important, then language doesn't matter. So please save our youngsters in whole world. It's not only in India. This is the problem of whole world. So the need is to come out this negative from this negativity, to get the full positivity in their life. So please help these youngsters. Okay, this is our duty.
If we never take any action on this, after <laughs> incoming 10 years, it's a more dangerous atmosphere we are creating by this living relationship, living situationship, or stay alone, or doing suicides, etc. So this is my genuine request. I'm humbly request you, please listen my video carefully. Don't see, don't look at me. <laughs> Listen at me. <laughs> Listen to me, please. I'm my running my YouTube channel only to wake up this <laughs> society of these little little subjects. Actually, these are not the little subjects, this is the big subject to save the younger ones. Am I right? I'm trying to, but I'm not getting any certificate or etc. or etc. This is my life's own experience. I'm fighting with daily. I'm fighting daily with different problems because I believe that God giving me these problems only to give others experience that if any problem occurs in our life, how to deal with. To see you, if you see my all videos, you can get the all path of how to come in from any situation, as it if alone, as if it <laughs> nothing, anything it will be. Okay, thank you so much.